कोल्हापुरात कोलकता येथील डॉक्टर महिलेचा सामूहिक बलात्कार करून खून केल्याच्या निषेधार्थ डॉक्टरांचा मोर्चा. गेल्या आठवड्यात कोलकाता येथील एका महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. याचे पडसाद संपूर्ण देशासह महाराष्ट्रातही याचे तीव्र पडसाद उमटत असून सर्व डॉक्टर संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. यामुळे वैद्यकीय सेवा बंद करण्यात आली असून रुग्णांचे हाल होत आहेत. कोल्हापूर येथील सीपीआर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी मोठ्या संख्येने सहभागी होत आणि घोषणा देत निषेध व्यक्त करत देशव्यापी बंदमध्ये सहभागी झाले आहेत. या ठिकाणी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट देऊन तपास सीबीआयकडे सोपवण्यात आल्याचे सांगितले आणि आरोपींचा शोध सुरू असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. तसेच डॉक्टरांच्या सुरक्षा संबंधित कायद्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांच्याकडे पाठपुरावा करू असे आश्वासन वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. यावेळी आरोपींचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात यावी या संदर्भात निवेदन मंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
अनेस्थेशिया असोसिएशन असेल, जीपी असोसिएशन असेल, सर्व संघटना आज काम बंद करून या निर्भया अभयाला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्हाला साहेब तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की जो हेल्थ केअर प्रोटेक्शन ऍक्ट आहे, जो सेंट्रल गव्हर्नमेंट कडच्या अखत्यारीत येतो, तो जास्तीत जास्त स्ट्रॉंग होण्यात यावा आणि अशा प्रकारची घटना महाराष्ट्रात होऊ नये म्हणून आपल्याकडून, आपल्यासारख्या कर्तव्यदक्ष मंत्री महोदयांच्याकडून आम्हाला ही अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील सर्वात स्ट्रॉंग असा कायदा डॉक्टरांच्या हल्ल्याच्या विषय विषयासंदर्भात आपण त्वरित पास करावा आणि आम्हाला सर्व डॉक्टरांना न्याय द्यावा ही अशी आपल्याला विनंती करतो.
आज देखील तुम्ही पाहिलं तर मोर्चा काढला होता डॉक्टरांनी, तर नेमकं आज तुम्ही भेट दिलं, काय तोडगा आहे म्हणजे?
ते तोडगा काही निघाला नाही अजून. त्यांनी त्या सगळ्या सगळ्या राज्यभरातल्या त्यांची संघटना आहे, त्या राज्यभरातल्या विचारपूस करतील. परंतु त्यांना मी विनंती केलेली आहे की जो कलकत्त्याला जी घटना घडली ती अतिशय म्हणजे निषेधार्ह तर आहेच, परंतु लवकरात लवकर सीबीआयकडे आता जो तपास सोपवलेला आहे त्याचा तपास करून त्या नराधमांना फाशी देणं हे काम लवकरात लवकर व्हावं आणि केंद्रामध्ये जो कायदा आहे यांना प्रोटेक्शन देणारा तो लवकरात लवकर पास व्हावा अशी यांची इच्छा आहे. केंद्राचे मंत्री जे पी नड्डा साहेब लवकर येणार आहेत, त्यांना भेटून आम्ही लवकरात लवकर हा कायदा पास करण्याची विनंती करू आणि कोल्हापूरबद्दल बोलायचं झालं, या वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून सी पी आर हॉस्पिटल असेल किंवा छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय असेल, तिच्या सगळ्या त्रुटी जवळजवळ पूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काही त्रुटी जर राहिल्या असतील तर जरूर या मार्डच्या संघटनेवर चर्चा करून आपण त्या दूर करू. राज्यभरामध्ये हा स- संप चालू आहे, तो आता कृपयाने मागं घ्यावा. सी बी आय तपास करते, लवकरात लवकर या नराधमांना पकडलं जाईल. परंतु आज या संपामुळं जे गरीब निष- निष्पाप अशा रुग्णांची हेळसांड होणार आहे ती होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि राज्यात चालला संप त्यांनी परत घ्यावा अशी मी विनंती करतो.